नमस्कार मित्रांनो, तावडे ब्रँड तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकता स्टॉक खूप कमी झालेला आहे आणि आता जो मेन स्टॉक आहे, जो चतुर्थी सीझनचा स्टॉक आहे, तो आता गुरुवारी येणार आहे. आणि त्यानंतर ऑफरचा पण थोडा स्टॉक इकडे मी भरलेला आहे, थोडं दाखवतो तुम्हाला. ऑफरचं सेक्शनच पूर्ण वेगळं केलेलं आहे, म्हणजे ऑफरसाठी जागाच वेगळी केलेली आहे. हे बघा, तिकडे रेग्युलर जो चतुर्थीचा चांगल्या क्वालिटीचा आणि इकडे ऑफरचा सर्व स्टॉक इकडे ठेवलेला आहे. बघू शकता साड्या, जीन्स, हे टी शर्ट लहान मुलांचे आणि हे शर्ट्स. यामध्ये टी शर्ट फक्त गुरुवारी येणार आहेत, त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर हा सर्व ऑफरचा स्टॉक इकडे ठेवलेला आहे आणि इकडे रेग्युलर नवीनमध्ये मित्रांनो दोन भाग केलेले आहे, तुम्ही बघू शकता. तिकडे ऑफरचा स्टॉक आणि इकडे रेग्युलर चतुर्थीला जो विकला जाणार तो माल. आणि यातला अजून स्टॉक गुरुवारी येणार आहे. गुरुवारपासून आमची खरेदी चालूच आहे, गुरुवारपासून जबरदस्त स्टॉक भरत आहे. मित्रांनो, ऑफरचा स्टॉक थोडाफार आलेला आहे, तर जास्तीत जास्त शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद.